मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची सुरुवात मुळात डोंबिवलीतनं आम्ही केली. पलावा पुलाचं पहिलं आंदोलन असेल तिथपासून या सुरुवात झाली, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि आज मनसे जिल्हा शाखेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून फडके रोड या भागामध्ये विद्युत रोषणाई करण्यात येते. अंधारावरती प्रकाशाचा विजय असा उद्देशाने मनसेच्या माध्यमातून ही विद्युत रोषणाई केली जाते आणि याचा आनंद डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणात घेतात. डोंबिवलीमध्ये सर्वत्र दिवाळी असल्यासारखं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यासाठी मी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मला असं वाटतं की या दोन्ही पक्षामध्ये असलेले जे पदाधिकारी आहेत ते मुळात सगळे दहा बारा वर्षापूर्वी एकत्रच आम्ही सगळे काम करत होतो आणि आज ही जी संधी आम्हाला मिळाली आहे आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी दिशा मिळाली हे मोठं महाराष्ट्राचं एक राजकीय पटलावरचं बदललेलं जे चित्र आहे ते सर्वसामान्य माणसाला बघायला मिळेल आणि मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या उद्धारासाठी हे होत आहे असं आम्हाला वाटतं. विरोधकांना एवढ्याच शुभेच्छा देईन की ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो आणि डोंबिवलीकरांचं जसं आता प्रकाश भोईर यांनी सांगितलं की डोंबिवलीकरांच्या विकासामध्ये कुठेतरी त्यांचा हातभार लागो आणि डोंबिवलीचे रखडलेले प्रश्न आहेत, म्हणजे आमचा ठाकुर्लीचा ब्रिज असेल, आमचा सावळाराम क्रीडा संकुल असेल, आमची पाण्याची समस्या असेल, ईश्वर यांना सद्बुद्धी देवो, या डोंबिवलीकरांच्या समस्या ते दूर करतील. कारण राज्यात, केंद्रात आणि महापालिकेत देखील त्यांचीच सत्ता आहे, तर त्यांनी त्या सत्तेचा वापर करावा आणि एक शिळफाटा रोड तरी व्यवस्थित करावा अशी विनंती आहे त्यांना.